विचार करा, एका क्षणात सगळं काही बदलून गेलं. अयोध्या, जी नगरी काही वेळापूर्वी राज्याभिषेकाच्या उत्सवात आनंदात अक्षरशः नाहून निघाली होती, त्याच नगरीवर आता दुःखाचे, वियोगाचे काळे ढग दाटून आले होते. ही गोष्ट फक्त एका राजकुमाराच्या वनवासाची नाहीये, नाही. ही गोष्ट आहे त्यागाच्या अग्निपरीक्षेतून पार पडलेल्या नात्यांची, एका महान गाथेची. आयुष्यात आपल्या सगळ्यांसमोर कधी ना कधी असा प्रसंग येतोच, जेव्हा कर्तव्य आणि प्रेम या दोन गोष्टींमध्ये निवड करायची असते. तेव्हा आपण कोणता मार्ग निवडतो? चला आपण पाहूया की या महागाथेमध्ये राम, सीता आणि लक्ष्मणाने या मोठ्या प्रश्नाचं उत्तर कसं दिलं. वडिलांना दिलेलं वचन पाळायचं आणि त्यासाठी चौदा वर्षांचा वनवास स्वीकारायचा, हे अजिबात सोपं नव्हतं. पण रामासाठी त्याहूनही जास्त कठीण काय होतं माहितीये? तर आपल्या सगळ्यात जवळच्या, सगळ्यात प्रिय लोकांना हे सत्य सांगणं. कल्पना करा, त्या क्षणी रामाच्या मनावर किती मोठं ओझं असेल. आणि मग राम पोचले आई कौशल्येकडे. जेव्हा त्यांनी तिला ही बातमी दिली, विचार करा त्या आईची काय अवस्था झाली असेल. तिचा आक्रोश, तिचा तो टाहो, असं वाटत होतं जणू तो थेट आकाशाला जाऊन भिडतोय. राजवाड्याच्या त्या दगडी निर्जीव भिंतीसुद्धा जणू तिच्या दुःखाने थरथर कापत होत्या. खरंच आपल्या पोटच्या गोळ्याला, आपल्या मुलाला डोळ्यांसमोरून दूर जाताना पाहण्यापेक्षा मोठं दुःख एका आईसाठी दुसरं काय असू शकतं, नाही का? आईला समजावल्यानंतर राम सीतेकडे गेले. त्यांच्या मनात एक विचार होता की सीता नक्कीच समजून घेईल, ती राजवाड्यातच थांबेल, माझ्या अनुपस्थितीत ती आईवडिलांची सेवा करेल, आपलं कर्तव्य पूर्ण करेल. त्यांना वाटलं होतं की सीता त्यांचा हा निर्णय सहज स्वीकारेल. पण नियतीच्या मनात तर काहीतरी वेगळंच शिजत होतं. आता आपण कथेचं हे पान सीतेच्या नजरेतून पाहूया. तिच्यासाठी कर्तव्य म्हणजे काय होतं? रामाच्या विचारांपेक्षा तिच्यासाठी कर्तव्याची व्याख्या खूप खूप वेगळी होती. तिच्यासाठी पतीसोबत असणं हेच सर्वात मोठं कर्तव्य होतं. मग ते ठिकाण आलिशान राजवाडा असो किंवा काटेरी घनदाट जंगल. रामाने सीतेला थांबवण्यासाठी खरंच खूप समजावलं, अनेक विनवण्या केल्या. पण सीतेने अगदी स्पष्ट शब्दात नकार दिला. ती म्हणाली, एका पत्नीचं भाग्य हे तिच्या पतीच्या भाग्याशी जोडलेलं असतं. जिथे तुम्ही असाल तिथेच माझं घर. तुमच्याशिवाय हा राजवाडा माझ्यासाठी फक्त एक सोन्याचा पिंजरा आहे, दुसरं काही नाही. सीतेचे हे शब्द ऐका. हे फक्त प्रेम नव्हतं, हा तिचा धर्म होता, तिची निष्ठा होती. ती पुढे म्हणाली, पत्नी ही पतीची सावली असते आणि सावली आपल्या शरीराला कधीतरी सोडून जाते का? नाही. तिच्या या शब्दांमधून तिचं प्रेम आणि तिची कर्तव्यनिष्ठा ह्यांची ताकद दिसून येते.
सीतेचा तो दृढ निश्चय आणि ते अथांग प्रेम पाहून रामाचं हृदय अक्षरशः भरून आलं. तिच्या त्या प्रेमापुढे, त्या दृढतेपुढे त्यांना झुकावंच लागलं. अखेर त्यांनी सीतेला सोबत येण्याची परवानगी दिली. जणू काही सीतेच्या प्रेमानं नियतीलाही आपला निर्णय बदलायला भाग पाडलं होतं. ही बातमी जेव्हा लक्ष्मणाच्या कानावर पडली, तेव्हा सुरुवातीला त्याचा संताप अनावर झाला. त्याला खूप राग आला. पण आपल्या भावावरील प्रेमापुढे त्याचा तो सगळा राग क्षणात विरघळून गेला. रामाशिवाय अयोध्येत एक क्षणही राहण्याची कल्पनाच तो करू शकत नव्हता. लक्ष्मण तडक रामाकडे गेले, त्यांचे पाय धरले आणि सोबत येण्यासाठी गयावया करू लागले. तो म्हणाला, मी तुमचा सेवक आहे, तुमचा दास आहे आणि दासाचं स्थान हे नेहमी स्वामीच्या चरणांशीच असतं. त्याची ती अटूट निष्ठा, तो सेवाभाव पाहून रामाला त्यालाही सोबत येण्याची परवानगी द्यावीच लागली. आणि आता वेळ आली होती त्यागाच्या पुढच्या टप्प्याची, राजवैभवाचा त्याग करण्याची. ही केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणारी यात्रा नव्हती, तर हा होता सर्वस्वचा त्याग. सगळ्या सुखसोयी, सगळं ऐश्वर्य, सगळी नाती मागे सोडून ते तिघेही एका अज्ञात खडतर प्रवासाला निघणार होते. रामाने लक्ष्मणाला आज्ञा दिली की आपली जेवढी काही संपत्ती आहे ती सगळी ब्राह्मण, सेवक आणि गरिबांमध्ये वाटून टाक. सोनं, चांदी, दागिने, गुरंढोरं जे काही आपलं होतं ते सगळं त्यांनी मुक्त हस्ते दान करून टाकलं. राजेशाही जीवनाशी असलेलं नातं पूर्णपणे तोडून वैराग्य स्वीकारण्याचा हा एक मार्ग होता.
आणि मग कैकेयी त्यांच्यासमोर तपस्वींची वल्कल घेऊन आली, म्हणजेच झाडांच्या सालींपासून बनवलेले कपडे. राम आणि लक्ष्मणाने कोणताही विरोध न करता अगदी शांतपणे ती वल्कल धारण केली. त्यांच्या चेहऱ्यावर ना दुःख होतं ना संताप, होती ती फक्त कर्तव्य पूर्ण केल्याची एक शांत भावना.
तो क्षण तो क्षण खरंच खूप हृदयद्रावक होता. जेव्हा नाजूक सीतेने ती खरखरीत खडबडीत वल्कल आपल्या हातात घेतली, तेव्हा तिला ती कशी घालावी हेच कळेना. एका राजकन्येची ती केविलवाणी अवस्था पाहून तिथे असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. संपूर्ण राजदरबाराच्या मनात कैकेयीबद्दल प्रचंड चीड निर्माण झाली.
आणि त्याच क्षणी गुरु वशिष्ठांनी हस्तक्षेप केला. ते पुढे आले आणि त्यांनी कैकेयीला खडसावलं की थांब, हा वनवासाचा आदेश रामाला आहे, सीतेला नाही. तिने वल्कल घालण्याची कोणतीही शपथ घेतलेली नाही. त्यांनी स्पष्ट आदेश दिला की सीता राजकन्या आहे आणि ती वनवासात जाईल, पण आपल्या राजशाही वस्त्रांमध्ये, आपल्या अलंकारांसोबत जाईल. आणि बघा, हेच तर या कथेचं खरं सौंदर्य आहे की त्यागातही सन्मान कसा जपला जातो.
तर मग या संपूर्ण कथेतून आपण काय शिकतो? पहिली गोष्ट म्हणजे आपल्या नात्यांची खरी परीक्षा सुखाच्या काळात नाही, तर कठीण काळात, दुःखात होते.
दुसरी गोष्ट म्हणजे खरं प्रेम आणि कर्तव्य ही अशी भावना आहे जी आपल्याला मोठ्यात मोठा त्याग करण्याची प्रेरणा आणि शक्ती देते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्याच्या मार्गावर चालताना कितीही संकटं आली तरी आपला आत्मा, आपला आत्मिक बळ कधीच पराभूत होत नाही. ही होती आजची प्रेरणादायी कथा वाल्मिकी रामायणातील. पुढील अशाच भावस्पर्शी कथांसाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, जिथे प्रत्येक कथा सांगते मनाला भिडणारा अर्थ. Stories, people, purpose.